नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची इंग्रजी विषयाची Spelling Fun ही कविता ऐकणार आहोत. Listen, repeat and sing. ऐका, माझ्या पाठोपाठ म्हणा, हे गाणे म्हणा. B A bay, B E bee, B I बिकी bye, B O बो. B A bay, B E bee, B I बिकी bye, B O बो. बे बी बाय बो, बी यू बू, बे बी बाय बो बू. बे बी बाय बो, बी यू बू, बे बी बाय बो बू. मुलांनो, इंग्रजी ध्वनी सहज तोंडी यावे आणि हसत खेळत स्पेलिंगची ओळख व्हावी यासाठी हे गमतीदार गाणे या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही देखील बी ऐवजी सी, डी इत्यादी व्यंजनाक्षरे वापरूनही या गाण्याची आणखी कडवी तयार करू शकता.